नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, BASF कंपनीच्या एकदम असा दर्जेदार मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड 2 प्रोडक्ट बद्दल आज आपण बघणार आहोत, ज्याचं नाव आहे librel TMX-2. हे ग्रेड 2 मायक्रोन्युट्रिएंट आहे. BASF कंपनीचं हे चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट आहे. ह्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो zinc, ferrous, molybdenum, copper, boron आणि मॅग्नेशियम अशा 6 मायक्रोन्युट्रिएंट एकत्र आणून BASF कंपनीने librel TMX-2 असं ग्रेड 2 चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट बाजारात आणलंय. अतिशय दर्जेदार क्वालिटी बाज प्रोडक्ट आहे. हे BASF कंपनीचा आहे. BASF म्हणलं की रिझल्ट बाबतीत कुठलाही डाऊट नाही शेतकरी मित्रांनो, एकदम स्टँडर्ड कंपनी आहे. सगळे शेतकरी बंधू याला ओळखतात. आपल्या पिकामध्ये जर सूक्ष्म अन्नद्रव्याची मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता असेल तर तुम्ही BASF कंपनीचं लिब्रेल जरूर फवारू शकता. अतिशय दर्जेदार आहे. याच्याबद्दल तुम्हाला जास्त काही सांगायची आवश्यकता नाही, कारण बरेच शेतकरी बंधू याला वापरतात, याचा वापर केलेला आहे, याचे रिझल्ट घेतलेले आहेत. आपल्या पिकामध्ये जवळपास सर्व पिकामध्ये फळबाग असो, भाजीपाला असो, कापूस, सोयाबीन असो, सर्व पिकाला लिब्रेलचा वापर करू शकतो. आपल्या पिकात जर मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता असेल तर BASFचं लिब्रेल अवश्य वापरा. एकदम दर्जेदार रिझल्ट आहे. त्याचा वापर 15 लिटर पंपाला 30 ग्राम या पद्धतीने फवारणीद्वारे करायचा आहे. जर ज्याच्याकडे ड्रीप असेल तर ड्रीपमधून एकरी 1 ते 2 किलो याप्रमाणे वापर करायचा आहे. आवश्यकता बघून याचा वापर कमी जास्त आपण करू शकता. लागत असेल तर माझ्या खालील नंबरवरती कॉल करा. माझ्या शॉपचा ऍड्रेस आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे 8806067555. या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला पाहिजे तेव्हा कॉल करू शकता. तुमच्या प्रत्येक शंकेचं समाधान इथं नक्की होईल. शेतकरी मित्रांनो, आपली सेवा करण्याची एक वेळेस आम्हाला संधी द्या, नक्कीच तुम्ही समाधानी झाल्याशिवाय राहणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, कुठलाही कीटकनाशक, बुरशीनाशक फवारता वेळेस स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.